सरळ सरळ दिसतंय बॉस, मनोज जरांगे पाटलांना वेड्यात काढलं गेलंय. होय, मनोज जरांगे पाटील म्हणतात मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळालंय. देवेंद्र फडणवीस म्हणतात नाही, सरसकट नाही, ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांनाच आरक्षण मिळालंय. मनोज जरांगे पाटील म्हणतात सरसकट आंदोलनामध्ये झालेले गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. देवेंद्र फडणवीस म्हणतात नाही, जे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत ते मागे घेतले जाणार नाही, सौम्य स्वरूपाचेच गुन्हे मागे घेतले जाणार आहे. अध्यादेश निघालाय, कायदा होणं बाकी, मराठा आरक्षण मिळणार आहे, पण जेव्हा फेब्रुवारीचं अधिवेशन होईल त्यानंतर सगळी प्रोसेस होणार आहे. जर सगळं जैसे थेच होतं तर मग सव्वीस जानेवारीला एकनाथ शिंदेसोबतच सभा घेण्याची मनोज जरांगे पाटलांना गरज काय होती असा प्रश्न निर्माण केला जातो. मनोज जरांगे पाटील यांनी सात महिने केलेलं उपोषण एका बाजूला आणि त्या रात्री जे घडलं ते सगळं एका बाजूला. मनोज जरांगे पाटील म्हणजे मराठ्यांचा सरसेनापती फितूर नव्हता आणि नाहीच. मनोज जरांगे पाटलांना कुठेतरी फसवलं गेलंय किंवा कुठेतरी गाफील धरलं गेलंय. वेळ गेल्यानंतरच हे मनोज जरांगे पाटलांच्या लक्षात आलंय आणि म्हणून पुन्हा एकदा दहा फेब्रुवारीपासून उपोषण सुरू होतं. आता दहा फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या मराठा आंदोलकांचे जे मराठे योद्धे आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला तुमचा पाठिंबा आहे का? की तुम्हाला वाटतंय की मनोज जरांगे पाटील चालढकल करतायत? कमेंट करा आणि अशाच पॉलिटिकल अपडेट समजून घेण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून फॉलो करा.